जास्त पावसाच्या प्रदेशात कोकणामध्ये किंवा सह्याद्रीच्या दोन्ही बाजूला रानकेळीची झाडं उगवतात. ती डोंगरावरती माती पकडून ठेवायचं काम करतात कड्यावरती, आणि त्याची वाढ छान होते आणि मुळं खूप माती पकडून ठेवतात. माती पकडून ठेवली की कड्यावरनं माती ढासळत नाही. ही जी रानकेळी आहे, या रानकेळीला एक महत्त्वाचा फायदा असा असतो की रानकेळीच्या खाली पानांच्या सावलीमुळे पावसाचे थेंब खाली पडत नाहीत आणि ऊन येत नाही. त्याच्याखाली गांडूळ मोठ्या संख्येत वाढतात आणि हे पुरुषभर उंचीचं खोड होतं. त्याला 4 वर्षांनी फुलं येतात, म्हणजे केळफूल येतं आणि मग ते झाड त्या केळांमध्ये बी येतं आणि झाड मरून जातं. वटवाघळं त्याचं परागीभवन करतात. त्याच्याखाली भरपूर गांडूळं आणि पोकळपणा तयार होतो आणि ह्याची असंख्य मुळं जमिनीला समांतर आडवी पसरतात आणि ते दरवर्षी मरतात. म्हणजे जमिनीमध्ये ऑर्गॅनिक मॅटर तयार होतो. ऊन आणि पावसाच्या आडोशामुळे गांडुळाची संख्या विपुल वाढते. त्यालाही अशी केळी येतात. केळीमध्ये आतमध्ये बी असतं. असं आतमध्ये केळीचं फळ असतं. त्याला या सगळ्या नंतर या काळ्या होणाऱ्या बिया येतात. लहान असताना केळीची या भाजी करता येते. केळीचा गाभा जो असतो त्याची भाजी करता येते, ते खाता येतं. खूप बिया पडतात शेकडोने आणि त्या बियांमुळे परत झाडांची वाढ होते. आणि हे फूल येऊन गेल्यानंतर पूर्ण झाड मरतं.
हे झाड जेव्हा मरतं तेव्हा एक 2 फूट बाय 2 फूट बाय 2 फुटाचा कमीत कमी एक ह्युमस मातीमध्ये तयार होतो आणि तो शेजारच्या झाडाला अन्न पुरवतो. केळीचं एवढं मोठं झाड झालं आहे, ते आंब्याच्या खाली वाढलं आहे आणि त्या झाडाचा फायदा जमिनीमध्ये त्याची मुळं वाढून जन्ममृत्यूमुळे आंब्याला पण होतो. हे आंब्याची जात आहे चौसा आणि हे पूर्ण जेव्हा मरून जाईल झाड, त्या मोठ्या प्रमाणामध्ये खाली ह्युमस तयार होऊन झाडाचं पोषण चांगलं होईल. एवढं मोठं केळाचं झाड असतं आणि ते जमिनीमधनं आपण काढलं आहे, किती मोठं असतं ते कळावं म्हणून. याची मुळं करंगळीसारखी जाड आणि खूप असतात आणि हा सगळा एवढा मोठा बायोमास जमिनीमध्ये राहतो, वाढतो, कुजतो. या झाडालाच आता कुजल्यानंतर खूप फायदा होतो. असं प्रत्येक झाडाच्या भोवती आपण केळीची लागवड करून एक खताचा कारखाना, निसर्गात तयार होणारा ह्युमस आपल्या शेतामध्ये प्रत्येक झाडाच्या शेजारी करायचा प्रयत्न चालू आहे. आणि मग हे जे आहे हे पूर्णपणे नैसर्गिक पद्धतीने आपले बाह्य कुठल्या निविष्ठांशिवाय सगळ्या फळझाडांची लागवड आणि उत्पादन वाढीसाठी त्याचा उपयोग होणार आहे. जागोजागी वेगळ्या प्रकारची लाकडं कुजवणं, टाह्या कापून तिथे टाकणं, असं सातत्याने चालू असतं.